ओ हो, एकच नंबर काम. याच्यावरून तुम्हाला कळलं असेल, हे बघायला मेन म्हणजे मिळत नाही, एवढा लाल लगेच भाग तुम्हाला नाही मिळत बघायला. तर तुम्ही बघितलं असेल ना तर लाईव्ह आपण काढलं, इथंच कलिंगड बाजूला काढलं आणि हे एवढं लाल आहे. पिकल्यानंतर मला माहिती आहे, ठेवल्यानंतर 4 दिवस पिकल्यानंतर कलिंगड लाल होतं, मला पण माहिती आहे, पण हे लगेच लाईव्ह एवढं काढून एवढं ताजं कलिंगड नाही मिळत बघायला.
तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा थोडा अजून फरक आहे, कारण यंदा क्वालिटीमध्ये फरक आहे किंवा फळांमध्ये फरक आहे, आणखीन क्वांटिटीमध्ये पण फरक आहे.
हां हां बरोबर
तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्पन्न चांगलं आहे.
बरोबर. तर नमस्कार, पुन्हा एकदा मी संदेश विचारे, अर्थातच Rajapuri Sandesh, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आता आपण गावाला आहेत आमच्या मळ्यात इकडे, आणि इकडे जर पाठी तुम्ही बघाल ना तर पूर्ण कलिंगडची शेती आहे माझ्या पाठी इकडे, जी की आपल्या पिंट्या काकाने केले आणि त्याचीच पूर्ण माहिती आपल्याला घ्यायची आहे. कारण मागच्या वर्षी सुद्धा नाही केलं नव्हती शेती आणि खूप सारे कलिंगड विकले पण होते आणि आपल्या इकडचे नाट्यातले वगैरे आजूबाजूचे लोक होते ना, ते सर्व कलिंगड लोक घेऊन गेले होते. तर यावर्षी म्हटलं जर आजूबाजूचे आपल्या कोण लोक असेल त्यांना पाहिजे असेल कलिंगडाची जर मागणी असेल तर ते इथे येऊन सरळ कलिंगड पूर्ण घेऊ शकतात. तर त्यासाठी आपण आता याच्या मळ्यात आलो आहे आणि बघायची आहे कशा प्रकारे यावर्षी लागवड केलं नाही, कारण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगलं आहे एकदम, कारण पूर्ण बेड सिस्टीम केलं नाही. आणि त्याच्यात जर पाठी तुम्ही बघाल ना तर बघा, जेवढ्या ठिकाणी तो हे दिसतोय ना गवत ठेवलेलं, तेवढे सर्व कलिंगड आहेत आणि मोठ्या प्रमाणात केलं नाही यावर्षी, त्यामुळे खूप सारे कलिंगड अवेलेबल होऊ शकतात. इकडे तुम्हाला ॲड्रेस म्हणजे आपला जो देवेश्वर गाव आहे ना तो राजापूर तालुक्यामध्ये येतो. तर राजापूरमध्ये जिकडे कुठे पाहिजे, इवन इकडे गावकडी रत्नागिरी साईडला सुद्धा जर कोणाला पाहिजे असेल ना तर कॉन्टॅक्ट करू शकता त्याला, आणि इकडे स्वतः येऊन घेऊ शकता. जसे तुम्हाला जे कलिंगड पाहिजे त्या टाईपचे घेऊ शकता, लहान मोठे किंवा मिक्स जसे काय असतील ते. तर आणि त्याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, तर त्याला कॉन्टॅक्ट करा, इकडे या, कलिंगड घ्या. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. थोडक्यात तुम्हाला माहिती पण कळेल की कशा प्रकारे शेती केली जाते, काय आपल्याकडे काय काय करण्याची गरज आहे, कारण त्याला आपण पूर्ण माहिती विचारायची आहे. आता 2 वर्ष जवळजवळ तो करतोय, त्यामुळे त्याला बऱ्यापैकी चांगला एक्सपिरियन्स आला आहे कशा प्रकारे केली पाहिजे शेती याचा. तर आता त्याला विचारूया माहिती पूर्ण. समोर हे जे दिसतंय ना हे सर्व कलिंगड लागवड आहे आणि कोकणात सहसा कोण करत नाही, पण यानं ती डेअरिंग केले, एक मागच्या 2 वर्ष करतोय आणि यावर्षी त्याला कसं झालं, मागच्या वर्षी केलं त्यामुळे यावेळी त्याला आयडिया आली की कशी करायची आहे. आणि इकडे आता जर बघाल ना तर फळं आहेत आता याचे बघा, याच्यात ही छोटी छोटी फळं आहेत, म्हणजे बऱ्यापैकी लागलेत. आता हे मोठं होणार, त्याच्यानंतर मग ते काढणार तो. आणि प्रॉब्लेम काय होतोय की ऊन आहे ना, दुपारचं ऊन जोरात लागतं, म्हणजे भाजतं अक्षरशः, आणि भाजल्यामुळे कलिंगडाचा वाट लागतं. त्याच्यामुळे हे जे वरती गवत दिसतंय ना त्यासाठीच ठेवलेलं आहे. आणि ड्रिपिंग सिस्टीम केलं नाही पूर्ण. पाणी वगैरे जर बघाल ना तर विहिरीतून पाणी, गोडं पाणी आणलेलं आहे, कारण आमच्या नदीला खारं पाणी आहे. पण एक आहे प्लस पॉईंट की ही आमच्या इकडे आहे ना ही लाल माती आहे. जर तुम्ही बघाल ना तर दाखव तुम्हाला, ही लाल माती आहे आणि लाल मातीत उगवलेली आहे ती कलिंगड, त्याच्यामुळे याची टेस्ट आहे ना ती वेगळी असते. जर तुम्ही इकडची कलिंगड आणि जे वरती घाटावर किंवा जे काळ्या मातीत मी आता लांजा साईडला वगैरे बघतो ना ते कलिंगड आहेत ना, त्या जमीन आसमानाचा फरक आहे, कारण ही टेस्ट नाही त्यांना येत. किती आपण जरी म्हटलं ना तरी ही नाही. आणि एक सांगतो, एक 2-3 किलोपर्यंत 4 किलोपर्यंतची कलिंगडं याच्याकडे अवेलेबल होऊ शकतात. हे बघा, तर ते आपण एखादं कापून वगैरे बघूया कलिंगड कशा प्रकारचा कलर आहे, त्यानंतर कसं लागते टेस्ट ते तुम्हाला लाईव्ह दाखवेन. आणि हे बघा, नाही म्हटलं तरी 15-20 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यात ही कलिंगडची शेती केलेली आहे. आणि बेड सिस्टम मी तुम्हाला म्हणत होतो ना, ते असे बेड लावलेले आहेत बघा, लांबलचक. तर बघाल तर एवढे बेड लावलेले आहेत हे बघा. आणि पाणी रोज असल्यामुळे यांना चांगले हिरवगार दिसतो. आता हा शिमग्याचा महिना आहे, म्हणजे मार्च चालू होते उद्यापासून, आणि तरीसुद्धा एवढं हिरवगार दिसतंय म्हटलं त्याची मेहनत पण तेवढी घेतलेली आहे. कलिंगड बघा आपण काढतोय हे तुम्हाला दाखवण्यासाठी की ओके दे बरं. तर हे कलिंगड आता आपण काढलं आणि हे पूर्ण आता तयार कलिंगड आहे. कापून तुम्हाला दाखवतो म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल की काय साईजचे आहेत आणि टेस्ट पण सांगतेच. तर मी स्वतः करणार आहे, त्यामुळे तुम्हाला सांगेन कशी आहे ती. आणि चांगलीच असते, कारण मागच्या वर्षीसुद्धा मी केले. तर आता थोडं काय आता जरा विचारूया यावेळी काय रे वेगळा एक्सपिरियन्स, म्हणजे तू हे केलंस ना पूर्ण जरा ड्रिपिंग सिस्टीम वगैरे.
तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा फरक पडला मल्चिंग पेपर आणि ड्रिपचा.
अच्छा, हां, पण हौशीन करतोच या आपण, कारण मागच्या वर्षी जर केलं त्यामुळे ह्या वर्षी चांगलं गेलं आणखीन.
तर हां, कसं आपण केल्याशिवाय आपल्याला काही कळत नाही, त्याच्यामुळं आपण नवीन नवीन काहीतरी वेगळं करून बघायचं.
कळत पण नाही, बरोबर,
कारण कोकणात इकडं कोण हा विषय करत नाही, आपण काहीतरी वेगळं करायचं म्हणून हे केलेलं आहे.
करत नाही. आणि हे बरोबर,
तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा थोडा अजून फरक आहे, कारण यंदा क्वालिटीमध्ये फरक आहे किंवा फळांमध्ये फरक आहे, आणखीन क्वांटिटीमध्ये पण फरक आहे.
हां हां बरोबर
तर गेल्या वर्षीपेक्षा यंदा उत्पन्न चांगलं आहे.
बरोबर. आणि इथून तो कुठपर्यंत तरी सप्लाय करू शकतो, म्हणजे आपल्या रत्नागिरी राजापूरपर्यंत करू शकतो ना लांजा?
नाही, आपल्याकडे बरीचशा इथे लोकलच माल संपतोय ना, त्याच्यामुळं मी काय होलसेलमध्ये काय देऊ शकत नाही, कारण द्यायची काय एवढी आवश्यकता नाही.
होय काय? बरोबर,
लोकल आपल्याकडे घरी येऊन लोकं घेऊन जातात, त्याच्यामुळं द्यायची काही आवश्यकता नाही.
नेतात. अच्छा, तर आता इकडे याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिसतोय, तर तुम्ही आधी कॉन्टॅक्ट करा आणि नंतर मग या इकडे, नाही डायरेक्ट येऊन जर नसला माल तर मग प्रॉब्लेम व्हायला नको. आणि हे असणार आहे मे महिन्यापर्यंत चालू असणार आहे, अजून हा पुन्हा एकदा टाकणार आहे याच्यात. आणि हे जे बाजूला केलंस ना पूर्ण, हे आपण बघतोय जाळी लावले, ह्याचा काय काय सांग, कशासाठी केले?
हे आपल्याला आता कंपाऊंड करण्याची एवढीच गरज आहे की इकडे कोकणात माकडांचा जास्त उपद्रव असतो, त्याच्यामुळं माकडं आतमध्ये येऊ नये त्यासाठी हा एवढा बंदोबस्त करावा लागतो.
हां बरोबर. सरकारकडून काही मदत नाही ना मिळत याच्यात?
सरकारकडून काहीच मदत नाही.
अच्छा,
माकडांना तर मारायचं नाही, परवानगी देत नाही सरकार.
हां,
हाकून म्हटल्यावर हाकवायची म्हटलं तर ती लांब पळत नाहीत, माणसांना घाबरत नाहीत.
पळत नाही, जवळच राहतो. नाही,
लेडीज लोकं असली तर उलटी जास्त अंगावर येण्याची तयारी असते.
काय बोलतोय, अरे बापरे.
हां, सिंगल जण कुत्रा असला एखादा सिंगल आणि चार वांदर असतील तर मागं फिरून कुत्र्यालासुद्धा पकडायची तयारी असते.
हां, आई शपथ.
त्याच्यामुळं हे सगळं माकडांमुळं करावं लागतं एवढं, आणि हा माकडांमुळं खर्च विनाकारण करावा लागतोय.
हां बरोबर. तेच आता याच्यात नाही म्हटलं तरी हे नेट आता एवढं मारलं नाही ना, कितीतरी ह्याचा खर्च झाला असेल तेवढ्यात आणखीन एवढा मोठा प्लॉट करू शकला असतास ना तू, मग ते तेवढे पैसे तिकडे इन्व्हेस्ट झाले ना त्याचे, आणि त्याच्यामुळे फायदा पण तेवढा त्याच्यात गेला.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
म्हणजे जरी थोडाफार कुठं होत असेल इन्कम तर ते त्याच्यात ह्याच्यात गेलेलं आहे ऑलरेडी.
असं झालं. कारण शीग वगैरे बांधायला लागते, कारण वारा पण तेवढा आपल्याकडे येतो, कारण खाली नदी आहे, पाणी बघायला बाजूला तर, आणि त्याचा वारा पण जोरात येतो इकडे सुटला की. आपण बघूया जरा कापून हे दाखव आपल्याला.
हां,
वर्षातलं पहिलं कापतोस काय?
नाही ना, झाली ना कापलं.
झाली लगेच हे झाल्या, झालेला आहे रे. ओ हो, एकच नंबर काम. याच्यावरून तुम्हाला कळलं असेल. हे बघायला मेन म्हणजे मिळत नाही, एवढा लाल लगेच भाग तुम्हाला नाही मिळत बघायला. आता जर तुम्ही बघितलं असेल ना तर लाईव्ह आपण काढलं, इथंच कलिंगड बाजूला काढलं आणि हे एवढं लाल आहे. पिकल्यानंतर मला माहिती आहे, ठेवल्यानंतर 4 दिवस पिकल्यानंतर कलिंगड लाल होतं मला पण माहिती आहे, पण हे लगेच लाईव्ह एवढं काढून एवढं ताजं कलिंगड नाही मिळत बघायला. बघूया आपण टेस्ट करून तुम्हाला मी सांगतो कसं झालंय. ओके, मेहनत केली तर सगळं आहे नाही. आमच्याकडे कोणीच नाही केलेलं आतापर्यंत, मला वाटतं आतापर्यंत पिढीत कोणी केलं नसेल नाही, पहिल्यापासूनच्या कोणीच नाही करायचं.
आपल्या इकडं नाही कोण करत.
यानं डेअरिंग केलं आणि चांगलं, म्हणजे एक अंदाज पण आला ना की काय होऊ शकतं आपल्याकडे, काय पिकू नाही शकत. तर आता तुम्हाला ना मी टेस्ट करून दाखवतो कसं झालं आहे कलिंगड, कारण मी यावर्षी पहिल्यांदा दाखवतो. मागच्या वर्षी खूप मी जास्त नेले होते ना तुझ्याकडून जाम, आणि मोठे मोठे असायचे एकदम 5-5 किलोचे, त्यामुळे जाम मजा यायची खायला.
मला घेतोय,
एकदा नेलं ना की मस्त 1-2 दिवस चांगलं पुरायचं. बघूया.
मला घे ना.
एक नंबर आहे, भारी झालं एकदम, चव पण चांगली आला. बिंदास या याच्याकडे कलिंगड तुम्हाला पाहिजे असेल तेव्हा न्या, कारण आजूबाजूचे आपले खूप सारे व्ह्युअर्स आहेत इकडचे, अगदी भालावलीपासून भूपासून कोणी येऊ शकता आणि याच्याकडून कलिंगड नेऊ शकता. किलोच्या हिशोबाने देतो तो. तर किलो कसं असेल?
20 रुपये.
20 रुपये किलो काय? तर 20 रुपये किलोच्या हिशोबाने देतोय. आणि काय 20 रुपये किलो म्हणजे काय एवढं काय मोठी गोष्ट नाही, कारण बाजारात आपण गेलो की 30-35 रुपये किलो पण असतं केव्हा केव्हा, त्यापेक्षा इथून आपल्या जवळ मिळतंय तर. आणि सकाळचं आलात ना तर बरं होईल, कारण सकाळचं तुम्हाला मस्त थंड मिळतील. संध्याकाळचं काय होतं, दिवसभर तापलेले असतात उन्हात, मग ते बरोबर नाही राहत, त्याच्यामुळे सकाळची घेऊन जा किंवा संध्याकाळी नेला तरी सकाळी खा, असं काहीतरी करा.
तरी गवत टाकलेलं आहे, तरी गवत टाकलेलं आहे.
तरी गवत टाकलेलं आहे हो. तर आता आपण व्हिडिओ इकडे एंड करतोय. आशा आहे की कलिंगडची शेतीचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे खूप सारे नवनवीन जे व्हिडिओ असतात ना तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील, तुम्हाला ते बघता येतील.